Hello friends, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आता इकडे सकाळचे 5:30 वाजले. आता टिफिनची तयारी करते. आपलं मॉर्निंग रुटीन आज ना तुमच्यासोबत सकाळी 5:30 ते रात्री 8पर्यंतचंच पूर्ण डेली रुटीन दिवसभराचं शेअर करणार आहे. तर इकडे आता माझी टिफिनची तयारी चाललेली आहे आणि म्हटलं आता काय करावं टिफिनला, तर आपला लास्ट ऑप्शन जेव्हा काही भाजीला नसतं मग त्यावेळेस आपल्याला बटाट्याची आठवण येते आणि बटाटाच आज मी करून देणार आहे राजला. तर म्हटलं चला इकडे आता साल वगैरे काढून घेते आणि बटाटा वगैरे कांदा कट करून घेते आणि लसूणची पेस्ट असं साधंच आपण बनवणार आहेत. त्यामध्ये ना थोडासा मॅगी मसाला पण घालणार आहे मी, मग छान टेस्ट येतो आणि राजला पण आवडतं खायला. तर चला आता इकडे फोडणी देते. आणि हा बटाटा करताना मस्त जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे, लसूण भरपूर घालायचं आहे, कुटून वगैरे घालू शकतो किंवा मग तुकडे करून घाला. त्यानंतर ना त्याला फक्त आपण असं वाफेवर शिजून घ्यायचं आहे, लाल तिखट आणि हळद वगैरे घालून, चवीनुसार मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आणि छान असं वाफेवर शिजून घ्यायचं. पाणी अजिबात घालायचं नाही त्यामध्ये. आणि छान असं फ्रेंच फ्राईसारखा थोडासा शिजला ना की मग बंद करायचा गॅस, म्हणजे थोडासा वरचा लेअर ना असा थोडा क्रंची होऊन जातो आणि थोडा मॅगी मसाला टाकला की अजून छान टेस्ट येतो. तर छान लागते पोळीसोबत ही भाजी, सुकी भाजी. तर म्हटलं चला थोडंसं बाल्कनीत बसूया म्हटलं. आता इकडे थोडंसं कोमट पाणी घेऊन बसले मी बाल्कनीत आणि छान वाटतं सकाळी सकाळी मस्त चिमण्यांचा आवाज आणि सकाळचं असं प्रसन्न असं वातावरण आणि गार हवा पण येते. मग बाल्कनी पण जरा ओपन करून देते मी. त्यानंतर मग इकडे आली आणि आता रातचा टिफिन वगैरे भरायला घेतला आहे. तर टिफिन वगैरे पॅक करून झाला की मग त्यानंतर चहा वगैरे मी करून घेणार आहे माझ्यासाठी, कारण आज राज म्हटलं की मला काही चहा वगैरे नको आज. तर म्हटलं चला मग कधीतरी मूड असला तर घेत असतो तो, नाहीतर मग काही घेत नाही. आणि वाटलं तर मग घेतो चहा टोस्ट वगैरे किंवा मग खारी असं काहीतरी त्याला वाटलं ते खाऊन जातो थोडंफार, पण काही वेळा नसतोच त्याचा मूड अजिबात. तर इकडे आता त्याची पण तयारी झालेली आहे आणि राज निघाला थोड्या वेळातच आणि त्याची व्हॅन आली. त्यानंतर त्याला सोडून वगैरे आली वरती, तोपर्यंत 7 वाजले होते. आणि म्हटलं चला आता दुसऱ्या दिवशी अक्षय तृतीया आहे तर थोडंसं आवरून घेऊया म्हटलं. तर हे जे शू रॅक आहे ना माझं ते सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं होतं मला आणि सगळे अस्ताव्यस्त झालेले होते, त्यातले जे चप्पल बुटं वगैरे सगळे ते इकडे तिकडे झालेले होते. तर म्हटलं चला तेच आता क्लीन करून घेऊया, कारण ते लगेच क्लीन केल्यानंतर बरं पडतं, नाही तर मग जी शूजला किंवा सँडल चप्पलला जी माती येऊन लागलेली असते ना तर ती पण त्यामध्ये साचत जाते. तर असे बाकीचे मी असे पिशवीमध्ये ठेवून देते, म्हणजे जास्त खराब नाही होत मग ते एकावर एक ठेवून. तर आता म्हटलं हे वापरायला काढूया म्हटलं चप्पल, म्हणून मग ती काढून घेतली आणि बाकीचे जे आता मला नाही नको आहे ते मध्ये ठेवून देणार परत. तर माझे मुलांचे सगळ्यांचे मी तसेच करत असते. आणि बाकीचे जे थोडे आहेत तसे वेस्टर्न याच्यावर घालायचे वगैरे तर ते मी बेडरूममध्येच केलेलं आहे. थोडंसं छोटंसं शूज स्टँड असं केलं आहे, त्यामध्ये ठेवत असते. तर हे डेलीसाठी आणि असे बाहेर जाण्यासाठी वगैरे असं घालायला त्यासाठी इकडे ठेवत असतो. तर आता ते क्लीन करून घेते मी आणि तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तर इकडे आता म्हटलं चला बाकीचंही साफसफाई करून घेऊया, कारण सोफा वगैरे मला क्लीन करायचा होता चांगला डीप क्लीन. तर इकडे आता टिपॉय वगैरे बाजूला करून घेते आणि तो पण डीप क्लीन करून घेते. त्यावरचे कवर वगैरे पण मला धुवायला टाकायचे होते, बरेच दिवस झाले धुतलेले नव्हते त्यांनाही. तर म्हटलं चला तेही धुवायला वगैरे घालून देऊया म्हटलं. आणि आता कसं काही मुलं लहान नाही त्यामुळे काही असं खराब होत नाही जास्त, पण मग तरी कसं आहे की येता जाता बसतात कधीतरी पाय वगैरे वर घेऊन, त्यामुळे मी कवर टाकून ठेवलंय त्यावर, नाही तर मग काही अशी गरज भासत नाही. तर इकडे आता सोफा पण चांगला क्लीन करून घेते. आणि असं असतं छान वाटतं ना, असं सणवार असला की थोडंसं आवरायला घेतलं की आपल्यालाही फ्रेश वाटतं आणि त्यानिमित्ताने आवरणंही होऊन जातं. तर रोज रोज काही आपण एवढं डीप क्लीन करत बसत नाही. तर म्हटलं चला आता सोफ्याच्या मागे पण ना खूप अशी धूळ आणि ते बसली होती, ते पण जरा पुसून घेतलं, कारण ताई जरी असल्या तरी पण त्या एवढं काही डीप क्लीन करत नाही. म्हणजे वरच्यावर झाडलं जातं, पुसलं जातं, पूर्ण सोफा वगैरे इकडे सरकून असं काही क्लीन होत नाही. त्यामुळे म्हटलं चला आता चांगला सण पण येतोय आपला आणि त्यानिमित्ताने चांगलं क्लीन होऊन जाईल म्हटलं. एवढा क्लीन असल्यावर सुद्धा आपल्याला ना हे सगळं साफसफाई करायला किती असा थकवा येत असतो ना, कंटाळा येत असतो कधी कधी की अरे किती हे, म्हणजे मी पूर्ण ना हे सगळं आंघोळीच्या आधीच मी करायला घेतलं होतं, कारण ना म्हटलं खूप असं मग हे होतं, थकल्यासारखं होतं आणि खूप असं घाम पण येत असतो. मग त्यामुळे म्हटलं चला, आणि आता उन्हाळा असल्यामुळे जास्तच असं म्हणजे हे होतं ना, गरम होत असतं. पण ना पूर्वीच्या बायकांचं माहिती आहे का तुम्हाला, मी स्वतः बघितलेलं आहे. म्हणजे कसं असायचं ना की आमच्या वडिलांची बदली होत असायची शिक्षक असल्यामुळे खेडोपाडी, आणि पूर्वी काही खेड्यागावांमध्ये असे काही घरं नसायचे, म्हणजे सिमेंटचे वगैरे घरं नसायचे, शक्यतोवर मातीचेच घरं असायची. आणि आम्ही ते एकदमच लहान होतो, पण आम्ही जे बघायचो ना, आम्ही काही जास्त कामं वगैरे करायचो नाही, मोठी ताई वगैरे माझ्या बहिणी त्या करायच्या. पण आम्ही बघितलेलं आहे की ते मातीचे घरं असं सणवार आला की आमची आई परत आमच्या मोठ्या बहिणी सगळ्या जणी ते जे सारवलेलं असायचं भिंतीला किंवा खाली जमिनीवर, तर ते असं टोकदार वस्तूने सगळं ते काढत बसायचे आणि त्याचे जे सगळे पापुत्रे निघायचे, मग ते सगळं क्लीन करायचं, मग शेण आणायचं, त्यामध्ये माती घालायची आणि मग ते सगळं सारवत बसायचं भिंती, परत ते खालचं जे एरिया राहायचा, खालचा जो फ्लोअरला राहायचा तो पण सगळा सारवायचे आणि सगळं असं छान करायचे. त्यानंतर एक लाल कलरची माती येते, म्हणजे त्याला गेरू म्हणतात, तुम्हाला माहिती का नाही मला माहीत नाही, पण त्या गेरूने पण असं छान भिंतींवर वगैरे डिझाईन पण करता यायची किंवा मग रेषा वगैरे मारायच्या त्या असं, किंवा मग अर्धी भिंत गेरूने रंगवायच्या, असं मी बघितलेलं आहे. आणि खूप कष्ट पुरतात हो ते करायला, तेवढं कष्ट काही आपल्याला घ्यायचं नाहीये, आपल्याला फक्त क्लीन करायचंय छान असं फक्त कापडाने वगैरे. आणि ते आपल्याला आता म्हणजे आपल्याला असं वाटतं ना की हे खूप आहे, पण याच्यापेक्षा खूप जास्त करायच्या पूर्वीच्या बायका. तर मला असं वाटतं ना की त्या गोष्टी आपण आठवायच्या तर आपलं काम अजून सोपं होतं आणि अजून हलकं होतं. तर चला इकडे हा सोफा पण इकडचा सरकून घेतलाय मी जरा आणि त्याच्या मागे पण जरा डीप क्लीन करून घेते आता. आणि ना तुम्हाला काय सांगते, आता व्हिडिओ दिसत नसेल पण धूळ वगैरे इतकी बसते ना, खूप घाण होऊन जातं. तर सगळं आता आवरून घेतलं मी हॉलचं आणि त्यानंतर मग इकडे आली. आता यांचा टिफिन करायचं होतं मला आणि त्यासाठीच इकडे आली. मग कणिक वगैरे मी करून ठेवलेलं होतं आधी, मांगोळ वगैरे करून फ्रेश झाले आणि मग आले किचनमध्ये. तर आता पोळ्या वगैरे लाटून घेते आणि त्यानंतर मग भाजीला फोडणी देणार आहे. इकडे मस्त अशी वांगे बटाट्याची भाजी करणार आहे, यांची ऑल टाईम फेवरेट. आणि जिरे मोहरी कढीपत्ता तेल घातलंय, फोडणी दिली छान. त्यामध्ये आपल्याला लसणाची पेस्ट, लाल तिखट घालायचं आहे आणि थोडीशी वाफेवर शिजू द्यायची. त्यानंतर दाण्याचं कूट वगैरे घालणार आहे आणि मस्त असा टिफिन आपला रेडी करून झालाय, दिलाय मी त्यांना. आणि त्यानंतर म्हटलं चला आता निवांत बसूया. आणि सगळं आवरून झालं ना, म्हणजे स्वयंपाकाचं बरं का, बाकीचं अजून राहिलंय, तर ते आवरून झाल्यानंतर जरा निवांत बसते मी, कारण तिघं जण हे गेलेले असतात, म्हणजे हे ऑफिसला जातात आणि मुलं कॉलेजला आणि त्याला ट्युशनला वगैरे जातात. त्यानंतर मग रिलॅक्स जरा बसून मी कोकम वगैरे घेत असते आणि मग त्यानंतर सगळं आवरलं, किचन कट्टा वगैरे क्लीन केला की मग मी माझं एडिटिंगचं काम घेऊन बसते, म्हणजे मला निवांत करता येतं. आणि त्यामुळेच मग माझे ब्लॉग ना दुपारून येत असतात, म्हणजे जवळजवळ 3 वाजेनंतर शक्यतोवर येतात. कधीतरी मला वेळ मिळाला तर मग मी लवकर पण अपलोड करते. त्यानंतर मग ते झाल्यानंतर मला ना हे सिलेंडरला कव्हर शिवायचे होते आणि खूप दिवस झाले मला ते शिवूनच घ्यायचे होते. म्हटलं फार खराब दिसतात ते, म्हणजे किचनमध्ये जर का आलं ना आणि हे वॉशिंग एरियाचा दरवाजा जर का ओपन राहिला तर मग ते दोघं सिलेंडर खूप खराब दिसतात, म्हणजे एक जोडलेलं आहे आणि एक एक्स्ट्राचं. तर त्याची मापं वगैरे घेतली आणि म्हटलं मला ना अगदी सोप्या पद्धतीने शिवायचं होतं ते, खूप असं किचकट काही मला करायचं नव्हतं, त्यामुळे मी माझ्या पद्धतीने शिवलेलं आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतंय. तर वरचं आणि खालचं माप मी घेऊन घेतलेलं आहे. त्यानंतर वरचं जे राऊंड शेप आहे ना तो मी डिश वगैरे ठेवून तसा कट करून घेतला आहे. त्यानंतर इकडे आता ही बेडशीट होती माझी जुनी, तर त्यावरच मी करणार आहे कॉटनचं बेडशीट आणि ते दिसायलाही छान होतं, तो कलर पण छान होता. तर म्हटलं चला जरा मळखाऊ कलर घ्यायचा म्हणजे खराब नाही होणार लवकर. <laughs> तर इकडे आता कट करून घेते मी. आणि बरेच असे व्हिडिओ बघितले मी त्याचे आधी, म्हणजे मी माझ्या पद्धतीने शिवते, पण मला काही त्यांच्यासारखं अजिबात शिवायचं नव्हतं, मला काहीतरी थोडंसं वेगळंच करायला आवडतं, त्याच्यामुळे मी माझ्या पद्धतीने शिवते. तर वरचा जो भाग आहे ना तो गोल राऊंड शेपमध्ये कापून घ्यायचा आहे आणि जो आजूबाजूचा भाग आहे ना थोडासा 4-5 इंच जास्त घ्यायचा आहे, 2-4 अशा चून टाकायची आहे, म्हणजे मग इझी आपलं ते काढायला आणि घालायला इझी होतं सिलेंडरला. तर हे बघा इकडे आता मी शिवून तुम्हाला दाखवते.
तर हा जो गोल राऊंड आहे ना त्यावर आपल्याला फक्त तो दुसरी जी बाजू आहे ती आपल्याला शिवून घ्यायची आहे. सुलट बाजू सुलट बाजूला ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला चून करून घ्यायची आहे. तर हे छान असं आपलं कवर रेडी होऊन जातं. तर इकडे आता मी तेच करते, शिवून घेते आणि थोड्या थोड्या चून घेत जाणार आहे, म्हणजे पूर्ण राऊंड शेपला ते पुरलं पाहिजे ह्या पद्धतीने आपल्याला शिवायचं आहे. आणि एक सिलेंडर बंद आहे म्हणून त्याचं पूर्ण बंद घेणार आहे मी. आणि एक जे सिलेंडर आहे त्याला आपल्याला रेग्युलेटर लावायचं असतं म्हणून थोडासा भाग ओपन ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला रेग्युलेटर लावता येईल आणि काढता येईल आणि ते दिसणारही नाही. तर चेन वगैरे लावायची अजिबात भानगड ठेवलेली नाही आहे मी, अगदी इझी दाखवलंय आणि इझी शिवलंय ते. पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवतेच मी, सिलेंडरला घालून दाखवते. तर इकडे आता शिवून घेते पूर्ण. आणि आपल्या घरात मशीन असलं ना, शिलाई मशीन, मग त्याचा हाच फायदा असतो. म्हणजे कधीही काही डोक्यात आलं ना की पटकन आपल्याला शिवता येतं आणि कुठल्याही कापडापासून आपण पटकन शिवून टाकतो. तर माझ्याकडे ना थोडासा वेळ मला कमी पडतो, नाही तर मला शिवायला खूपच आवडतं शिवणकाम करायला आणि वेगवेगळ्या वस्तू शिवायला, पण मला थोडासा वेळ कमी पडतो. कारण आमच्याकडे असं नाही आहे की सगळं पडू द्यायचं आणि मग एकच काम घेऊन बसायचं, असं नसतं. सगळं मला क्लीन करावं लागतं, त्यानंतरच मला माझं काम घेऊन बसावं लागतं. म्हणजे असं पसारा वगैरे कचरा अजिबात नाही आवडत आणि त्यांनाच काय पण मलाही आवडत नाही, कारण आपलं घर असतं ते नेहमी नीटनेटकं आणि स्वच्छ राहावं असं आपल्यालाही वाटतं. त्यामुळे मग जसं जमतं ना तसं मी करत असते. तर आता तुम्हाला दाखवते, सिलेंडरला घालूनच दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा किती छान दिसतंय ना, मस्त असे जुळे भाऊ दिसताय दोघं सेम सेम. हे पूर्ण घातलंय आणि याला थोडंसं असं मी होल ठेवलेला आहे, म्हणजे जेणेकरून हवा पण जाईल आणि रेग्युलेटर पण त्यामध्ये आपल्याला लावता येईल किंवा काढता येईल असं. आणि सिलेंडरचं कवर कसं वाटलं मला नक्की सांगा तुम्ही कमेंट्समध्ये. त्यानंतर मग संध्याकाळची देवपूजा केली आणि संध्याकाळचं पण एक देवपूजा करण्याचं वेगळंच हे असतं ना, संध्याकाळी पण छान असं प्रसन्न वाटतं धूप अगरबत्ती लावली की. त्यानंतर म्हटलं चला आता स्वयंपाकाची तयारी करूया आणि स्वयंपाकात आज साधंच होतं आपलं मस्त मसाला खिचडी. तर फ्रेंड्स आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ जर का थोडा पण आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका. सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही हो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.